तर नमस्कार मित्रांनो, हे बघा ढोरा झाली एकटे होत हेमनाची आणि पार करायची. बघा धावतच ह्यांना घोटाळा गेला. हे बघा धावता डोहाना सगळे झाला एकटे ढोरावर. चतुर्पंख पिसाळलो. हे बघा धावता. हा माझे लांबत गेली तिकडं. हे आलो माझी लांबत. हे बाटी माझं बैल आहे तिकडं घोटाळा करत. हे हे हो बघा चतुर धावता. हे हे बाटी सरकार सरकार बाटी. हे बाटी माझी लांब होत. इकडे गेली, खय गेली. हल आणि हे हे माझी आता शांत ती राहून शांत राहून तो बघ धावता. हे बघ हे बघ ते बघ ते होता. हे हाय आता हे माझी इकडे येईल. हो हे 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 हे. तर आता सगळी ढोराकडे झाली एकटे घोळ झालो. माझी हयत ती चार. आता मी जरा दडवतोय, माझ्या बैलांका लोडणं होत त्यामुळे जास्त रिस्क घेता नाही. ते बघ सगळी ती आडरेकरांची उंडारली. हाय
त्यांका त्यांका बिचाऱ्यांका तलोक होत नाही, ह्याका मेला हात मारून पण येत नाही.
चल ते बघा.
तू जरा पुढे पुढे जरा
अरे बाप रे. हे बाटी पाटी. अरे माझ्या त्यात घुसती. हे बाटी हे बाटी. हे बघा माझी हयत त्यांना घेते बाटी. हे चल बाटी चल हकडे येते धावत. चल पाती लय बेकार होते, पाय फाटत दे ना. चल हे तिकडे आटरेकरांची तिकडे लागली उंडरोक. हे हो हो माझी ढोरा जरा सायटिक करतोय. पाच जबरदस्त लागता, सगळा फाटला, पाय सालपाटा गेली. हे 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 तर आता माझी आई सेफ करते ढोरा. हे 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 पाटी हो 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 माझी माझी बिडा इकडं. होय माझी बिडा माझी बिडा इकडं. हो आता सगळं घोळ झालो इकडं. चौघांनी ढोरा एकत्र झाली. ते पेवतातच. ती बघा गाय उंडारता. हे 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 तुझ्या मार टोपी. हे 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 फाटी. ही गाय बघ माय वसाडा. पाटी बैला काढ पाटी तिकडं मारती तिकडं. अरे का मारती तिकडं गेलो तर मारती. हे पाटी हे पाटी याय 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 हे सारखं पाठी पाटी पाटी. हा नाही हे पाटी हॅलो
दे एक एक वाळू ओढून दे.
हे हे
तो माय होतं काय
चल चल. हो
नको झाला यार.
होय सगळं घोटाळा झालो. हे पाटी
घरात जाय पुढे कसा त्या उंडरत जाणार
सगळी वाट लागली. श्या माझी ढोरा चांगली राहिली होती.
काय केला बोल हो एका हगोक पण आहे जवळ पुढचं
हे पाटी पाटी हो ते बघा पेवता तिकडे काय. याय हो हो हा मी हो हो तर मी सांगलं येईन का
होतच नाही. तावर तावा जरा तावरच थांब, दोन मिनिटं थांबा.
ठाव मारली होत.
लय कल्ले केला काय यावणार नाही.
सगळं घोटाळा झालो. हे महिन्यात घोटाळा गेला बसून राहिलो.
काय याय हो
हां हो हे हे हो
चरा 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 मेलो आता शिलास
हे बघ मारता कसं वासरू. हे हो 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 माझ्या ढोरांका लोडणं त्या पाय टेन्शन नाही, पेवणार नाही. नाही ते एखादा बैल पेवलो असतो माका भेटले नसतं.
आता ही आमची आपलं कसं यावं नाही.
हे हल
अकडे अकडे कर, अकडे खाली कर, खाली कर, जाऊन दे
हेमना एवढं सगळं माळ दिलो तिकडचो. मी पण थंय गेले नाही,
जाऊन दे. हो हा
मी पण थंय गेले नाही. मग एका माळा दिलो तरी पण तो अकडे गेलो.
मग काय ती आंब्याबरी नेली ना ढोरा सर्वात
चल हे हो हो हे तो घोटाळा झालो. ये बाटी तो बाबल्या तो पक्षा येत इकडे आता यांच्या दे येत्या बिडा
येऊन दे येऊन दे.
नको खेळत राहत. ए हो ए ए आणि गिर नाही राहिलेला आता.
बोकाळलं बोकाळलं
चल चल पुढं. आता एवढ्या गवतात ना धावचा लागला सगळीकडे इकडे तिकडं आणि सगळे पाती लागले.
तू होतोच म्हणू.
त्यांची पिटाळले पाठी, ते आता गेली पाठी.
होय
आणि गावात भरपूर आहे, त्या धावक पण होत ना. आधी बसून राहिलो तिकडे रे.
बाबलो एकटोच बैल घेऊन हा.
एकच बैल आहे तो माझ्या तर राहती.
बाबलो पाड्याची शेपटी सोडित नाही हा.
त्या बैलाक लोडणं होतं म्हणून काय ना मागा भेटत नाही ढोरा. बैल पळा येवलो असतो.
त्या बैलांका नाही मारीत माझे बैल. या यमन्याच्या एका ठेवीत नाही आता पिटाळला ना त्या तरी मोऱ्या बैलाक पाड्या काळ्या.
हा चल चल एका पण ताल येता या वासराक. चल चल जा चल.
पावणे अकरा झाले.
मग माई चांगली चरली होती थंय, याची आवाज इलो म्हणून अकडे इली ती.
अरे काय किती ढोराची ढोरा इली नाही.
चल चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ तुमका व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा, नाही तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. असे नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ बघू शकता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.